दारुड्या नवऱ्याबरोबर संसार करणं खूप कठीण असतं आणि दारुड्याच्या बायकोला खूप त्रास असतं असं मी व्हिडिओ बनवला. त्यावर मला एका ताईने कमेंट केली आणि ती कमेंट वाचल्यानंतर मलाही खूप वाईट वाटलं. त्या ताईंचं असं म्हणणं आहे की त्यांचा नवराही त्या ताईंना खूप त्रास देतो आणि घराचं जी भाडं आहे त्या भाड्याचे सुद्धा पैसे घेऊन तो गायब झालेला आहे आणि दारुड्याच्या घरचं हीच असतं. आणि प्रत्येक वेळा दारुडा काय करतो, नशेत आहे तोपर्यंत बायकोला खूप त्रास देतो, मारहाण करतो, जाचहाट करतो, शिवीगाळ करतो आणि जेव्हा त्याची नशा उतरली ना त्यावेळेला मात्र तो मग प्रेमानं बोलायला बघतो, नाही मला असं नव्हतं करायचं पण पिलेनंतर होतंय. आणि मग पुन्हा काय म्हणणार माहिती आहे का आपल्या बायकोला की ठीक आहे आज मी आता शेवटचं पिलो, आता इथून पुढं मी कधीच पिणार नाही, परत कुठला सण आला नाही एवढ्या सणालाच पिणार, आता ह्याच्या पुढं मी पिणार नाही, आता दीपावलीपर्यंतच पिणार, ह्याच्या पुढं पिणार नाही. आणि त्या बिचाऱ्याची बायको ह्याच आशेवर असती की आता पिणार नाही म्हणायला आहे तर आता नाही पुढं ह्या पुढं प्यायचा. आणि तुम्हाला माहिती आहे का, ती चार माणसात आपल्या नवऱ्याची म्हणजे असं कधी बुराई करत नाही, कधीच करत नाही. ती चार माणसात एकच सांगते, नाही हो माझा नवरा लय चांगला आहे पण दारू पिलेसच येड्यासारखा करतो हो. भले कितीही ते नवरा बायकोच्या घरात भांडणं होऊ द्या, पण चार माणसात दारुडीची बायको स्वतःची इज्जत वाचवायला लय बघते, आपल्या नवऱ्याची इज्जत वाचवायला बघते, आपल्या कुटुंबाची इज्जत वाचवायला बघते. पण त्याच्या उलट काय होतं माहिती आहे का, हा बहादूर पिला ना तर आपल्या बायकोची इज्जत घालवायला बघतो की काय सांगायचंय हो, माझी बायको अशी आहे म्हणून मी पिलो, माझ्या बायकोचं लय टेन्शन आहे हो, घरात असं करते हो तसं करते हो म्हणून पिलो. आणि नवरात सोडा, राहिलं साहिलं त्याच्या कुटुंबातल्या लोकांना माहिती असतंय की आपला हिरा काय गुणाचा आहे, तरीसुद्धा त्याच्या कुटुंबातले सुद्धा काय म्हणणार, नाही नाही माझा पोरगा लय चांगला आहे हो, फक्त काय पितो एवढाच गुण वाईट आहे, पण बाई लय बेकार भेटली बघा आम्हाला, लय बेकार भेटली. आणि पहिलं प्यायचा होतो पण एवढा नव्हता पित, ही बाई जसं त्याच्या आयुष्यात आली का तसं पोरगा माझा लय बिघडला. ही त्या दारुड्याची आईबाप बोलणार पुन्हा. पण ह्यांना एवढ्या बी लाजा नाहीत वाटत हो. तुमचा पोरगा पहिलाच बिघडलेला होता, स्वतः तर बिघडलेला होता, पण ह्यानं त्या पुरीचं सगळं आयुष्य बिघडलेला बिघडवलेलं असतंय त्याच्या बायकोचं, तिच्या आयुष्याची वाट लावलेली आहे ह्यानं. कारण माणसाचा जन्म एकदाच आहे, तसंच त्या पुरीचा बी जन्म एकदाच आहे ना हो. आणि तिला आपल्या नवऱ्याकडून किती आशा असतात की आपल्या नवऱ्यानं प्रेमानं राहावं, प्रेम. ती दुसरं काहीच मागत नाही बरं का. दारुड्याची बायको दारुड्या माणसाला कधीच घर, गाडी, बंगला, पैसा अडका मागत नाही. ती बिचारी रोजी रोजगार करून घर चालवायला तयार असते. तिचं फक्त एकच म्हणणं असतं की माझ्या नवऱ्यानं दारू सोडावी आणि घरात प्रेमानं वागावं, लेकरा बाळाशी माझ्याशी इज्जत करावी. हीच आशा असते दारुड्याच्या बायकोची. बाकीच्या बाया आपल्या नवऱ्याला मला ही पाहिजे, सोनं पाहिजे, ती पाहिजे म्हणून म्हणून भांडतात, पण दारुड्याची बायको कधीही आपल्या नवऱ्याला साधं एक ब्लाऊज घे म्हणून सुद्धा भांडत नाही.
ती वारंवार हीच सांगत असते की आम्हाला तुमच्याकडून काहीच नको, तुम्ही फक्त दारू सोडा आणि नीट राहावा, पाहुणे रावळीत आमची लई इज्जत कमी होईल हो. बिचारी वेळोवेळी हीच सांगते. ते आपल्या नवऱ्याला कधीच, दारुड्याची बायको आपल्या नवऱ्याला सोनं नाणं पैसा अडका कधीही मागत नाही. तिची फक्त एकच आशा असते की आपल्या नवऱ्यानं दारू सोडावी, कारण तिला माहिती असतं की आपल्या नवऱ्यानं जर दारू सोडली ना तर आपला परपंच सुखातच होणार, काहीच वेळ लागणार नाही. पण असं होत नाही हो. ती फक्त तारकावर तारका तारकावर तारका सांगत जात असतो की आता यापुढं मी पिणार नाही, ही शेवटचीच बारी, काय सांगू लय जीव आहे माझा तुझ्यावर. आणि ही इडी मात्र सगळ्या शब्दाला बोलून जाते. म्हणून सांगते, खरंच दारुड्याच्या बायकोचं अवघड असतं बरं का. तिचं जीवन ती कसं जगती ही तिलाच माहिती असतं. आपल्याला काय लागतं बोलायला की बाई आगाव आहे म्हणून, पण तिला माहिती आहे ना घरात ती काय सहन करते.